दादा, काय नाव, कुठून आलाय? आता मोठ्या संख्येने आपण मुंबईकडे आगेकूच करतोय.
बरोबर.
जरांगे पाटील खूप अंतरावर आहेत, मोठ्या संख्येने लोक देखील त्यांच्या सहभागी आहेत.
आम्ही आता सिल्लोड तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही संपूर्ण गावकरी मंडळी आलेलो आहे. आमच्या चार गाड्या आलेल्या आहे आणि आम्ही आता आरक्षण घेऊनच जाणार आहे समोर. आता जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही आम्ही तोपर्यंत इथून हलणार नाही मुंबईहून. आणि आम्ही विशेष म्हणजे आमच्या गाडीवर आता बघा तुम्ही लाईव्ह करा, त्याच्यावर गाड्या सुद्धा आणलेल्या आम्ही. आम्हाला चूल पेटवायची तिथं, आता तिथं राहून आंघोळीला पाणी ते सगळे व्यवस्था तिथं झालेली पाहिजे. आमचं एकच आहे, जरांगे पाटील जे मागण्या ठेवताय ते आम्हाला पाहिजे.
आता मागं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला गाजर दाखवण्यात आलं. सरकारने ठोस भूमिका अशी घेतली नाही, अंमलबजावणी केली नाही. आता पण तेच प्रयत्न होत आहेत, चौकशीला येत आहेत, समिती पाठवत आहेत. काय गाजरच दाखवलं जातं, सरकार काय ठोस होत नाही.
नाही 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 आता आम्हाला अंमलबजावणी पाहिजे, डायरेक्ट अंमलबजावणी पाहिजे. आतापर्यंत जे चॉकलेट दिले ते काहीच नाही पाहिजे. आतापर्यंत तुम्हाला दोन वर्षाचा वेळ देतोय ना आम्ही, आता पण सहा महिने वेळ दिला ना भरपूर. आता कुठपर्यंत वेळ द्यायचा? आता आमची सहनशीलता संपलेली आहे आणि आमच्या नोंदी सापडलेल्या आहे ना, आमच्या नोंदी सापडलेल्या असे नाही ना, आम्ही फुकट थोडी मागतोय, आमच्या हक्काचं मागतोय आम्ही.
जे आमच्या हक्काचं ते मिळालं पाहिजे.
आम्हाला हक्काचंच पाहिजे आमचं.
काय नेमकी भूमिका काय असणार? समजा आता सरकार वेगवेगळे म्हणजे त्यांचे जे गुप्तहेर आहेत त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी अनुभवू शकतं, पुढे आंदोलनात काही प्रॉब्लेम निर्माण करू शकतं का, काय वाटतं?
आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार, आम्हाला दुसरा पर्याय नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आणि आम्ही आमच्या हक्काचं घेऊन जाणार. आम्हाला आमच्या हक्काचंच पाहिजे,
जरांगे पाटील म्हणतायत की चर्चा बिर्चा आता नको, आम्हाला आमचं ठोस आरक्षण.
तोच पाहिजे ना, बरोबर आहे ना. चर्चा आतापर्यंत केली ना, दारदार केली, समोर केली, मीडिया समोर केली, सगळीकडे चर्चा केली ना. आता कुठपर्यंत वाट पाहायची आम्ही?
आता एवढा लोकसंख्या मुंबईकडे चालले, सरकारची झोप उडाली.
तीन कोटी तीन कोटी सरासरी तीन कोटी लोकसंख्या जमा होते मुंबईला. आणि आमचं बी काही इच्छा आहे ना, आम्हाला पण कधी मुंबई बघायची ना. मुंबई काही त्यांचीच नाही स्वतःची, आम्ही बी महाराष्ट्राचे रहिवासी आहे, आम्ही काही आतंकवादी नाहीये. आम्हाला पाहिजेच नाही, यायचंच नाही तिथं. तुम्ही म्हणता मुंबईला यायचं नाही, यायचं नाही, का नाही यायचं? आम्हाला पण काही अपेक्षा आहे ना, आमच्या मुला बाळासाठी तर भविष्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजेच ना.
काय आपले काही बांधव मुंबईच्या ठिकाणी आहेत, ते तुमची वाट पाहतात मोठ्या संख्येने, काय कॉन्टॅक्ट झाले का, कसं नियोजन असणार आहे मुंबईत?
नाही, नियोजन त्यांचं चालू आहे. आता आम्ही जाणार तिथं, बघणार सगळे सगळे तिथं थांबणार आम्ही, जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत उपोषणाला थांबणार.
दिवसभर या ठिकाणी आलात, लोकांचा कसा कसा प्रतिसाद लाभलाय?
भरपूर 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 प्रतिसाद आहे आम्हाला. ओबीसी बांधव पण आहे, परत
आता आमच्या या गावामध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने माळी समाज जो आहे, अ, जो त्यांना आरक्षण ऑलरेडी आहे, तरी देखील ते मराठा बांधवांच्या या गोष्टीसाठी स्वागतासाठी या ठिकाणी उभे आहेत.
आहे ना, आहे ना, भरपूर आहे ना. आम्ही येताना बघितलं, भरपूर ठिकाणी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्या समाजाच्या लोकांनी सहकार्य केलं.
मग सर्व समाज पाठिंबा देतोय, म्हणजे ओबीसी पण आहेत, अ, मुस्लिम समाजाचे काही अ, माणसं या ठिकाणी आमच्या गावात देखील आपलं स्वागत करतायत.
सगळ्या हो हो आहे ना, बरोबर, हो सगळेच करताय.
मग अडचण कुठं?
आता शासनाचीच अडचण, सरकारचीच अडचण, सगळे तया- द्यायला तयार आहे, पण त्यांची इच्छा नसेल तर त्याच्यात काय?
हा दादा, काय म्हणणं आपलं?
त्यांनी आम्हाला गाजर दाखव की मुळा दाखव, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेईपर्यंत मुंबई सोडणार नाही. खाणार पण तिथंच, हागणार पण तिथंच आणि आरक्षण पण तिथंच घेणार. एक मराठा
लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मुंबई काही त्यांच्या बापाची नाही, मुंबई पण आमच्या बापाचे, आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सरकारला जड जायला असे देखील आपले कार्यकर्ते म्हणतायत. सरकारला नेमकी कशा पद्धतीने जड जाऊ शकतो?
जड जाऊ शकतं म्हणजे आमच्या हक्काचं आरक्षण त्यांनी दिलंच पाहिजे. जड जाणार कसं त्यांना?
आता मागच्या वेळेस घोषणा केली, अंमलबजावणी नाही. आता देखील म्हणतात अ, चौकशी करू, आम्हाला मुदत वाढ द्या, आमची चौकशी करू, आपण बैठका घेऊ, चर्चेने मार्ग काढू.
त्यांनी कितीही वेळेस चर्चा केली आणि किती वेळेस भूलथापा दिल्या तर तोपर्यंत मराठा समाज हा मुंबई सोडणार नाही आणि मागाही घेणार नाही.
जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
थांबत थांबत नाही,
आपल्या निर्णयाशी आपण ठाम.
ठाम मत आहे, ठाम मत आहे.
सर्व ठाम आहे याच्यावर.
छत्रपती शिवाजी.
धर्मवीर संभाजी.
काय बाबा, कुठून आलात, कुठं निघालाय आता मोठ्या संख्येने?
संभाजीनगरहून, संभाजीनगरहून
हा, संभाजीनगर. काय आरक्षणाच्या बाबतीत काय
आरक्षण मिळावं.
आरक्षण मिळावा?
हा.